नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये नाशिकमध्ये घडलेला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. चक्क एका स्वामी भक्त ताईंच्या घरी स्वामी कसे बोलू लागले हे ऐकण्यासाठी आपला आजचा हा स्वामी अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी नवीन आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे सौ दीपाली दिनेश साळवी या ताईंचा. ताई म्हणतात, ज्याच्या मुखी स्वामी तो सदा सर्व सुखी होई. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ. मी स्वामींची भक्त. खरं तर स्वामींनी मला भक्ती मार्गात आणलं आणि माझं संपूर्ण आयुष्यच अशक्यवरून शक्य केलं. स्वामी सेवेत आल्यापासून खरं तर लहान मोठे असे असंख्य अनुभव हे मला नेहमीच येत गेले. मात्र आज जो अनुभव मी सांगणार आहे तो माझ्या जीवनाचं सार्थ करणारा, माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव आहे. गुरुवारचा दिवस होता. खरं तर माझे 11 गुरुवारचे व्रत सुरू होते आणि हा पहिलाच गुरुवार. मी वर्षातून 3 वेळा तरी 11 गुरुवारचं व्रत करते, त्यातीलच हे व्रत. आता व्रत करणं म्हणजे काही इच्छा असेल किंवा काही संकल्प असेल, पण असं काहीच नाही. स्वामींची अखंड कृपा घरावर राहावी, स्वामींनी नेहमी आमच्या सोबत असण्यासाठी माझी स्वामी सेवा असायची. मला नेहमी वाटायचं स्वामींनी कधीतरी माझ्याशी बोलावं, स्वामींनी कधीतरी मला आवाज द्यावा. मी स्वामींसोबत जे काही बोलत असते तर त्याला स्वामींनी कधीतरी मला प्रतिउत्तर द्यावं, महाराजांनी माझं ऐकावं आणि अशी एक तरी स्वामी प्रचिती मला यावी.
अगदी असा स्वामींकडे माझा दररोज हट्ट असायचा. त्या दिवशीही संकल्पाप्रमाणे मी सेवा केली, पूजा केली, सगळं काही केलं. सकाळची भूपाळीही झाली. त्यानंतर मी स्वामी मठातही जाऊन आली. स्वामींचं दर्शन घेतलं की मन अगदी प्रसन्न होतं. त्या दिवशी अंगात थोडीशी कणकण होती, मात्र स्वामींच्या दर्शनाने ती कणकण कशी निघून गेली ते कळालंही नाही. संध्याकाळी अगदी लवकरच मी स्वयंपाकाची तयारी करू लागली, कारण प्रत्येक गुरुवारी मी स्वामींना पंचभोग नैवेद्य देत असायचे. पुरणपोळी, शेवगा, भात, वरण, श्रीखंड असा छान नैवेद्य झाला. मग मी स्वामींना तो नैवेद्य अर्पण केला. 5 मिनटं मी अगदी तिथेच ध्यानस्थ बसले. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप माझा सुरू होता आणि त्या 5 मिनिटातच मला काहीतरी आवाज आला. तो शांततेतील आवाज स्पष्ट माझ्या कानावर येत होता. सुरुवातीला मला तो भास वाटत होता. 5 मिनिटांनी कुणीतरी घरात आलंय असंच वाटलं. मी दरवाजात गेले, सगळ्या ठिकाणी फिरले, पण कुणाचा आवाज मला कळलंच नाही. नंतर वाटलं हा आपला भास असावा. त्याच्या 10 मिनिटांनी तो आवाज शांत झाला. त्यानंतर 10 मिनिटं होऊन गेली आणि पुन्हा आवाज येऊ लागला. हा आवाज आता देवघरातून आल्याचा स्पष्ट मला आवाज येत होता. म्हणून मी देवघराजवळ गेले. जेव्हा मी स्वामींजवळ गेले तर मला सगळ्यात पहिला चमत्कार दिसला. स्वामींपुढे जे मी नैवेद्याचं ताट ठेवले होते त्या ताटात चक्क पुरणपोळी नव्हती. खरं तर मी स्वामींपुढे पंचभोग लावलं होतं, सगळ्या गोष्टी होत्या, पण पुरणपोळी कुठे गेली हे मला कळत नव्हतं. एक नाही तर तब्बल 2 पोळ्या होत्या आणि घरात मी एकटीच होते. शिवाय घरात मांजर, कुत्रं असं काही येण्याचा चान्सही नव्हता, कारण मी फ्लॅटमध्ये राहत होते आणि इथे असे काही प्राणीही नव्हते. मग पुरणपोळी कुठे गेली मी विचार करत होते. तितक्यातच स्वामींच्या तोंडाला म्हणजे स्वामींच्या मुखाला मला पुरण चिकटलेलं दिसले. मी जेव्हा हाताने बघितले तर चक्क स्वामींच्या ओठांजवळ पुरणाचे असंख्य कण होते आणि स्वामींच्या याच तोंडातून काहीतरी शब्द बाहेर होते. जेव्हा ते शब्द मी नीट ऐकले तर स्वामी छान छान असं काहीतरी पुसटसं बोलत होते. ताई म्हणतात तुमचा विश्वास बसणार नाही, पण ते शब्द मी 5 मिनटं स्वतः ऐकत होते. आता पोळी महाराजांनी ग्रहण केली हे मला कळून चुकले. मात्र त्याच्या पुढच्या 5 मिनिटामध्ये एका सुरात एका तालात पुन्हा आवाज येऊ लागला. हा आवाज काय होता हे कळतच नव्हते.
पण मी तो पूर्ण आवाज मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि सगळ्यांनी ऐकावा म्हणून आज हाच आवाज मी या व्हिडिओमध्ये पाठवत आहे. सगळ्या भक्तांनी हा आवाज नक्की ऐका. ताई म्हणतात हा आवाज सलग रात्री 12पर्यंत येत होता, म्हणजे गुरुवार संपेपर्यंत हा आवाज असाच होता. बऱ्याच वेळा मला हे स्वप्न वाटले, भास वाटला, पण जेव्हा माझे पती रात्री 11:30ला इव्हिनिंग शिफ्टवरून घरी आले तर त्यांनी देखील हा आवाज ऐकला. खरं तर आमच्या घरात आम्ही दोघेच, मी आणि माझे पती, कारण माझी दोनही मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असायचे. घरामध्ये मी दिवसभर स्वामी सेवा करायचे, मात्र माझे पती हे कुठल्याही सेवेत नव्हते, कारण त्यांना वेळही नसे आणि त्यांचा इतका विश्वासही नसे. त्यामुळे त्यांनी कधीच स्वामी सेवा केली नव्हती. पण जेव्हा हा चमत्कार आपल्याच घरात घडला तेव्हा मात्र त्यांनी स्वामींसमोर हात जोडले, ते स्वामींसमोर नतमस्तक झाले आणि इतक्या वर्षांपासून असणारी माझी इच्छा पूर्ण झाली. कारण मी स्वामींकडे दररोज एकच मागायचे, मी स्वामींना एकच सांगायचे की स्वामी माझ्या पतीला प्रचिती द्या आणि माझ्या पतीला स्वामी मार्गात आणा. आता माझे पती वेळ काढतात, पहाटे 5 वाजता उठतात आणि नित्यसेवा करतात. अगदी नित्यसेवा केल्याशिवाय ते चहासुद्धा पित नाहीत. खरं तर स्वामींची ती प्रचिती आमच्या आयुष्यात घडली आणि आमच्या आयुष्याचं सोनं झालं, घराचं गोकुळ झालं, घरातील आजारपण दूर झालं, दुःख संपली, दैवी शक्ती घरात असल्याची शाश्वती झाली, दैवी शक्ती घरात जागृत झाली. कुणी घरात आलं की एकच वाक्य म्हणतं, तुमच्याकडे खूप प्रसन्न वाटतं, इथून जाऊच नये अगदी असंच वाटतं. स्वामींचा साक्षात रूपी वास तुमच्या घरात असल्यासारखं वाटतं आणि हे ऐकून आम्हाला खूप समाधान वाटतं. आजही स्वामींचे चमत्कार आम्ही पाहत आहोत, स्वामींच्या लीला, स्वामींच्या गाथा आम्ही ऐकत आहोत. त्या एका चमत्कारानंतर मला माझ्या जगण्याचे सार्थक वाटू लागले. खरंच स्वामी मार्ग मिळाला, स्वामी आयुष्यात आले आणि आमच्या आयुष्याचे सोने झाले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अत्यंत दिव्य, अगदी अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.